vasaivirar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार ईडीच्या रडारवर आले. दरम्यान अनिलकुमार पवार हे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंचे नातेवाईक असल्याचं सुद्धा समोर आलंय आणि यावरूनच खासदार sanjayraut यांनी काही गंभीर आरोप केलेले आहेत, पाहूयात.
तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे.
त्यांचं पोस्टिंग मी करून घेतलं की माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांची पोस्टिंग त्या ठिकाणी झालेली आहे.
vasaivirar महापालिकेच्या माजी आयुक्तांच्या घरावरील छापेमारीत कोट्यवधींचं घबाड हाती लागलंय. ईडीनं अनिल कुमार पवार यांच्या नाशिक, मुंबई, vasaivirar इथल्या मालमत्तांवर एकाच वेळी छापे टाकले. या छाप्यात तब्बल 1 कोटी 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली. vasaivirar महापालिकेच्या माजी आयुक्तांच्या घरासह 12 ठिकाणी ईडीनं छापेमारी केली. 29 जुलैला सकाळी 7 ते रात्री 1:30 वाजेपर्यंत माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांची तब्बल 18 तास ईडीकडून चौकशी झाली. वसईतल्या घरातून काही महत्त्वाची कागदपत्र, हार्ड डिस्क सुद्धा जप्त करण्यात आले. मुंबई, नाशिक, vasaivirar इथल्या ठिकाणीही छापेमारी झाली आहे. नाशिकमध्ये अनिल कुमार पवारांसह त्यांच्या कुटुंबियांच्या नावे शेतजमीन, फार्म हाऊस, प्लॉट्स असल्याची माहिती आहे. नाशिकमधल्या छाप्यात 1 कोटी 3 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. vasaivirar महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार हे मूळचे नाशिक जिल्ह्यातले. नाशिकच्या पांडवलेणी डोंगराच्या पायथ्याशी अनिल पवारांचा कोट्यवधी रुपयांचा प्लॉट असल्याचं समोर आलंय. या प्लॉटची ईडीच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली.
vasaivirarचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर कालपासून ईडीचं धाडसत्र सुरू झालेले आहे. त्यांच्या राज्यातील विविध भागांमध्ये असलेल्या ज्या मालमत्ता आहेत त्या ठिकाणी ईडीकडनं चौकशी केली जाते. आपला जो पुतण्या आहे तुषार पवार, त्यानं ही जमीन घेतलेली होती आणि त्यानंतर त्यानं जे anilpawar आहे त्यांच्या ज्या आई आहे निर्मलाबाई खंडेराव पवार यांना गिफ्ट केलेली होती. 1.5 लाखाच्या आसपास ही संपूर्ण खरेदी एकूणच कागदोपत्री दाखवण्यात आलेली आहेत. अलीकडच्या बाजारभावाची जर तुलना केली तर ते कोट्यवधी रुपयांच्या घरामध्ये जाईल अशा स्वरूपाचा एक प्रकारे अंदाज देखील वर्तवला जातोय.
अनिल कुमार पवारांमुळे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे अडचणीत यायची शक्यता आहे, कारण अनिल कुमार पवार हे दादा भुसेंचे नातेवाईक असल्याचं समोर आलंय. त्यामुळे vasaivirar पालिकेच्या आयुक्त पदासाठी अनिल पवारांची शिफारस दादा भुसेंनी केली होती असा आरोप संजय राऊतांनी केलाय.
vasaivirar महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांवर धाड पडली ईडीची आणि त्यांना त्या पदावर माझ्या माहितीप्रमाणे नियमबाह्य पद्धतीनं बसवण्यात आलं. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे.
anilpawar हे माझे दूरचे नातेवाईक आहेत.
ही वस्तुस्थिती आहे, ते मी काही नाकारत नाही. परंतु मी त्यांचं मुलाखत पाहिल्याच्या नंतर किंवा आपल्या पत्रकार मित्रांनी असं सांगितलं की माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महोदय असताना त्यांच्याकडून त्यांचं पोस्टिंग मी करून घेतलं की माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांची पोस्टिंग त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून त्यांच्या आरोपामध्ये काही फारसं तथ्य नाही.
अनिलकुमार पवारांची vasaivirar महापालिकेच्या आयुक्त पदावरून 17 जुलैला बदली झाली होती. मात्र त्यांनी आपली जबाबदारी 28 जुलैला सोडली. त्यामुळे पवार यांनी 11 दिवसानंतर जबाबदारी का सोडली याबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. vasaivirar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांची 17 जुलै 2025 रोजी MMRDA इथं बदली झाली. मात्र त्यांनी जबाबदारी तब्बल 11 दिवसानंतर म्हणजेच 28 जुलै रोजी सोडली. बदलीनंतरही अनिलकुमार पवार यांनी पदावर राहून काही निर्णय, ठेकेदार संबंधित फाईल्स क्लिअर केल्याचा आरोप होतोय. 28 जुलैला अनिलकुमार पवारांच्या सन्मानार्थ निरोप समारंभाचाही जंगी कार्यक्रम झाला. 28 जुलैला पदभार सोडताच दुसऱ्या दिवशी 29 जुलैला अनिल कुमार यांच्या मालमत्तांवर छापे पडले. गेल्या काही महिन्यात आयुक्त म्हणून अनिलकुमार पवार यांनी घेतलेल्या बहुतांशी निर्णयांवर नाराजी होती. त्यामुळे ईडीने केलेल्या चौकशीनंतर वसईकरांनी लाडू वाटून फटाके फोडून जल्लोष व्यक्त केलाय. दरम्यान ईडीच्या धाडीनंतर अनिलकुमार पवार यांचे कारनामे समोर येणार का याकडे वसईकरांचं लक्ष लागलंय. विपुल पाटीलचा bureau report, Pudhari news, Vasai.